जा रे लस्सी बनवतो पण
मीच सांगितले बनवायला त्यांना. तुझा मोबाईल खेचून यायला पाहिजे कोणतरी.
फायनल फायनली Vrindavan च्या रस्त्यावरून चाललोय आम्ही. खूप पहिल्यापासून स्वप्न होतं की Vrindavan ला जायचं, Vrindavan ला जायचं. फायनली Vrindavan ला आलोय आता आम्ही. इथून काय पाचशे मीटरच आहे प्रेम मंदिर. आज प्रेम मंदिर करून घेतो आणि इस्कॉन टेम्पल करून घेतो. बाकी जे उद्याचं मन उद्या करू, जेव्हा बाकी त्याच्यावर मंदिर आहे ते उद्या करू आम्ही. आज दोनच करून घेतो कारण की आमचा आम्ही ट्रेन पण लेट भरपूर झाली आणि खूप उशिरा आलो इथे आम्ही.
सगळीकडे.
निखिल टिकला लावले आता असं वाटतंय की आलाय तू, आलाय आता Vrindavan ला असं वाटतंय आता भरपूर. आता मी पण टिकली लावून घेतो. पण तुम्ही करू ना नीट नाही लावली हा का,
हा ना, ते सरळ कर ना कुठलं तरी तुझी लावताना.
ती बघू तर नंतर बघू. आणि जोर जोरात बोलायला लागेल कारण की आवाज येणारच नाही मला माहिती आहे, कारण भरपूर पब्लिक आहे इथे. आणि तरी लवकर मला बघायचं आहे प्रेम मंदिर या काल लवकर झाला प्रेम मंदिर बघायचं, मला फोटो सुद्धा काढायचा आहे. आणि एकदा कालच झालाय की आयफोन काय कामाचं नाही आहे रात्रीसाठी, म्हणजे बाकी दिवसात एक नंबर फोटो येतात. राधे राधे होली है भाई, होली है. रेल का डब्बा छोड़ना नहीं चाहिए. पालखी निघाली आहे तिथे.
चल चल चेकिंग है.
कसला बाई फुल पब्लिक आहे बाई, फोटो सुद्धा करायला भेटणार नाही आता. बघा ना बाई गर्दी बाई, फोटो सुद्धा करायला भेटणार नाही आता. लागला तर उद्या रिटर्न यायला लागेल. गोवर्धन पर्वत चालू आहे आता दर्शन करण्यासाठी. दर्शन भेटतो का बघू आता. एवढी पब्लिक आहे बाय, पब्लिक बघ किती आतमध्ये चालले आहेत, मुश्किल आहे दर्शनासाठी पण.
गुड मॉर्निंग सर्वांना. हे आमचा Vrindavan मध्ये दुसरा दिवस आहे. काल तर काय फिरून झालं नाही, फक्त एकच मंदिर झालंय <clears throat> आणि होली खेळायला नाही भेटली. आता चाललोय, जेवढं होणार आहे तेवढं मंदिर फिरतोय. आता इस्कॉनला चाललोय आम्ही. कलर घ्यायचा आहे आपले ना, विसरू नको यायला. होली केली आहे ना आज, नाहीतर काय पाहिजे Vrindavan ला येऊन. होली नाही गेल्या, होलीच्या टायमाला आल्या आणि होली नाही केल्यावर काय मजा आहे मग. मग आता कलर घेऊ आणि होली खेळू इथे आपण. आपल्या गावात आवाज किती भाई भाई इथे ना युपीला ना एवढं होऊन वाजवतात ना भाई, काय सांगू. युपीला लय होऊन वाजवतात, आपल्या इकडे असं वाजवत सुद्धा नाही. आपल्या इकडे वा आपल्या इकडे वाजवत जायला भांडण होती लगेच.
आपल्या वाजून चापटेल पहिले काय.
आज बघू किती होतात, आज मला वाटत नाही असं काय होणार आहे आज. दाखव आई जाऊ भाऊ. बोले भाई बाकला चालू झाली होली आता, होली चालू झाली आहे बघ बघा तुम्ही. हो राजा सगळ्याकडून कलर येतात आज, काय ना जोर जोर होली. हे निखिल
तेव्हा कसं झालाय.
भाई इकडे शूज ठेवतो आता आम्ही, जातो आता इस्कॉन टेम्पल मध्ये. इस्कॉन टेम्पलच्या आतमध्ये जायचं पहिले भाई, कलर लावलाय सगळ्यांनी. थोडा मजा यायला आता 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 मजा यायला चालू झाली आता. आता मजा येते थोडी होली खेळायला. इथे सुरुवात आहे, तर मनात अजून कलर घ्यायचा इकत यांना सर्वांना मागवतो तो.
बायको चॅनल तुम्ही बघू शकता.
आलं आता इस्कॉन टेम्पल मध्ये. हे बघ, इथं मोस्टली ना इथं व्हिडिओ बनवतात सर्व हा का रील्स. हे आपल्या इंस्टाग्रामला इथं या सिटीवरून रील्स बनवतात. आणि भरपूर मोठा आहे हा टेम्पल, इस्कॉन टेम्पल.
ये भी अच्छी है.
आपल्या ठाण्याला सुद्धा आता झालंय, तिथे पण जाऊ आपण. मला ना फोटो काढायला भेटेल.
वीडियो लेना मना है.
व्हिडिओ कुठे? अरे फोटो लेना माना तरी फोटो काढतात.
जुर्माना वन थाउजंड रुपये है.
हे बघ, फोटो काढणं माना आहे तरी सगळीकडे फोटो काढतीलच. वाटलं कलर लावायचे पहिले फोटो काढायला भेटतील आपल्याला, काही नाही, असंच फोटो काढू आपण. हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण.
Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram Ram.
आज आता इस्कॉन टेम्पल फिरून घेतो. इथे भरपूर टाइम बसलो होतो, मस्त वाटलं भाई. आता पूर्ण फिरून घेतो, पण आता पूर्ण इस्कॉन टेम्पल फिरून घेतो. हे निखिल चल ना भाई, फुल पब्लिक बघत भाई, लाज वाटायला लागली थोडीफार मला. सगळी पब्लिक बघतात माझ्याकडे, ब्लॉग बनवतो मला. रील लाईफ आणि रिअल लाईफ ती फक्त व्हिडिओ साठी भाई. रील लाईफ आणि रिअल लाईफ मध्ये लय फरक आहे. कोपेश्वर महादेव ब्रह्मा सृष्टि के आरंभ भगवान विष्णु के नाभि से निकलने कमल के फूल पर जन्म लेने. वाचा, कुणाला माहिती नसेल तर वाचून घ्या.
इथे तुम्हाला समजेल की इस्कॉन टेम्पल कुठे कुठे आहे याच्यावरून. हो, जगन्नाथ लागलाय दुसरा कलर आमच्या.
शुभ रंगपंचमी, शुभ रंगपंचमी.
यो राधे राधे. आता रिअल होली, आता रिअल होली वाटतं आपली तिघांची. या दादा,
आणि सारखे रस्त्याचे उडी दोरी तुमचा.
आता कलर, आता आम्ही कलर घेतो आता. बस झाला, सगळी इकडून तिकडून उडवतात आता बस. आता आलो आम्ही निधिवनला. चला निधिवन बघूया आपण. भाई लय गरम आहे, म्हणजे ऊन लागते, भरपूर ऊन लागते. आपण मज्जा पण तेवढी येते, कारण का होली एक नंबर होते इथं. चला इथे होली करून झाले. तुम्ही लास्ट क्लिप तर बघितलं असेल, लय मज्जा आली भाई. सिरियसली इथे येऊन मज्जा आली. ये.
चला आता आम्हाला वाटलं हे निधिवन आहे, पण निधिवन हे नाही, पुढे आहे निधिवन. निखिल दिला बेकार, निखिल कडक दिसतोय यार तो, सिरियसली एक मज्जा आली.
बघा नाही आता इथले पाहिजे. ठीक आहे.
निखिल दारे लस्सी बनवतो तो,
मीच सांगितले बनवायला त्यांना.
कलरफुल माणूस. कलरफुल
दोन वेळा डोळ्यात कलर गेली तरी काय झाला नाही, नाही तर आपल्या इकडची कलर ही छपरी कलर आहे.
ना, चपरी नाही, एकदम आपले एकदम सिंपल आहे. तिथं असतं इकडून आवा या फटक्या मारत तिकडून मार्या फटका. आता चाललो आम्ही निधिवनला. आम्ही लास्ट टाइम गेलो होतो, म्हटलं ते निधिवन आहे, ते निधिवन नाही आहे, ते राधा. अरे नाव ते राधा काहीतरी आहे, तुम्हाला मी स्क्रीनवर नाव दिलं म्हणून आठवलं होतं. पण आता चाललो निधिवनला, आता जातो आम्ही. पण मज्जा आली तिथे. एवढा चपरी युट्यूबर, चपरी युट्यूबर बघू शकता आता.
हाय गाईस, नहीं है.
नंतर आपल्याला घ्यायचा उलटा.
Ajay vayle.
राधे राधे राधे
हाथी घोड़ा पालकी,
जय कन्हैया लाल की
राधे राधे, संग मिला दे, राधे राधे.
जय. राधे राधे राधे
हाथी घोड़ा पालकी,
जय कन्हैया लाल की
हाथी घोड़ा पालकी,
जय कन्हैया लाल की
हाथी घोड़ा पालकी.
जय कन्हैया लाल. श्रीकृष्ण आणि राधा इथे रासलीला करायचं. अच्छा. आणि रासलीलाचं मिनिंग म्हणजे तसं काही नाही, कारण का बऱ्याच जे रिलिजन दुसरं आहेत त्यांना असं वाटतं की रासलीला म्हणजे तसं आहे, पण रासलीला म्हणजे तसं मिनिंग नाही आहे. बहुतेक जणांना वेगळ्या मिनिंग मध्ये घेऊन जातात की रासलीला नाही.
आता इथे घाटावर आलो आम्ही. पहिले पुढे गेलो तो रिटर्न आलो. म्हणजे गाडी म्हणजे आम्हाला वाटलं की त्या साईडून रस्ता आहे. काय जेवण केले ना, चालायला एवढा कंटाळा आलाय ना, काय सांगू तुम्हाला, भरपूर चालायला कंटाळा आले. एवढं जेवलं ना ना झोप येतो भरपूर. आणि एकदम नॉर्मल जेवलं खाल्लंय, म्हणजे नॉर्मल खाल्लंय तरी कंटाळा आले भरपूर. आणि ऊन पण आहे थोडाफार. इथं हवा बघा, इथे कडक एकदम मस्त, एकदम मरी नाही सारखी हवा. सावली सावली बसतोय ना. चल निखिल आंघोळ करू चल इथे. एका झटक्यात सगळं कलर जाईल तुझा.
शकता उंचावर हत्ती बसलेले आहेत.
<laughs> काय काय उंटावर हत्ती का? <laughs> जिथे जास्त पब्लिक असतात तिथे जायला लागेल, कारण का माहित नाही आम्हाला असं काय इथलं. जिथं काय बघण्यासारखं असेल तिथे जास्त पब्लिक असणार आहे. आम्हाला तिथे जास्त पब्लिक दिसतोय, चला तिथे जाऊ मग. आता काय तिथे जाऊ. झालंय बघ केस केस बघ केस एकदम ड्राय झाल्यात.
बाय ठीक आहे,
तिथे होतोय ना ऑटोवाले.
आता ड्राय किती झाले कारण लय त्रास होणार. निखिल आर्निव आर्निव कसं टिपकं टिपकं असतात, आर्निव कसं टिप.
हा बघ, हा बघ आणलाय मोठे.
ए बाई किती पाच पेटी भरतल्या, पाच पेटी भरत. मिठाई घेतो आम्ही, घेतली आता. आता निखिलसाठी घेतोय. निखिल तुझ्या टिपकं कसं उठलं ते आर्निव कसं टिपकं असतात तसं. आलो आता स्टेशनला, Mathura स्टेशनला आलो आता.